काय करते?
ए अंगा
काय नाही, जाऊ नका.
कुठे गेलता?
ए, कुठे हिंडत होता तू? डोळ्या चमकू नको माझी, मार खायचं.
कुठे गेलता होता?
लयच बाळा बाबा, काल डोळ्यात दिसले त्याचे उजेडाने, त्या पप्पाचे दिसले.
आता का डोळे में घुसाडे की क्या?
चार्जिंग टिकते त्याला.
येडपटी ही येडपटी प्युअर गेला ना.
बघा, नाही करा.
काय करा?
रात्री पिला काय म्हणला होता हो?
कवा?
रात्री तुम्ही त्याला 1 2 शिकत होता वा?
काय म्हणतो? काय
काय म्हणला होता? मी म्हणलं असेल आलं तुझं
काय म्हणतो दा?
नुसतं तेवढं तेवढंच काय काय लावून राहिला तुला म्हणलं होतं का म्हणलं
काय म्हणतो?
मारकत ताई रात्री आहे त्याला
पप्पीला काय म्हणतो?
11 12 असं शिकत बरं का. त्यांना म्हणताय काय 17 वेळेस ते तेच बोलतात पुढचं म्हणा.
हा
मला तर आज आज
पप्पीला काय म्हणतो सांग के. ए माकडा, पोरगी बघ, ती पोरगी बघ, पोरगी काय म्हणतो आता? 11 12 म्हणून शिकत होतो. काय शिकत होतो? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 30 40 50 60 70 80 90 20
हा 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 म्हणा ना आता टाइम म्हणलं. हा म्हणा म्हणा लवकर कना कना.
21 22 23 24 25 26 28 29 20.
7 कुठे गेला लई 28. आणि मला म्हणते तुला लई येतं का, येतं का, येतं येतं.
फास्ट फास्ट म्हणत होतो मी, मला येत नाही.
हा म्हणा बरं. हा म्हणा परत. हा, म्हणा म्हणा ना. नाटक करते तसं.
तू गप्प जा
11, 20,
म्हण, तू म्हण आता, तू म्हणताय मग म्हण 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 तू 10 पर्यंत म्हण नीट 1 2 पण म्हण पर्यंत म्हण.
11, 13, 11.
1 2 1 2 1.
11 नाही, 1 2 म्हण म्हणतोय तुला. 11 कडून आता तू म्हण बरं, म्हण ना, म्हण बरं,
मला नाही येत.
म्हण ना.
म्हणते का?
मला येत नाही.
कस काय येत नाही?
पाठपासूनच काय मेकअप काय कुठं जायचं नाही करायचं.
तुला काय करायचंय? मेकअप करू नाही तर काय करू? मग काय कसं बसायचं? तसंच बसायचं 12 वाजता येड जाऊस तो.
कापासून हा इकडं तोंड बघू तुमचं. का आ?
कवापासून म्हणजे आत्तापासूनच, आजपासून, उद्यापासून. येडा माली प्युअर.